संविधान दिनाचे औचित्य साधून श्री क्षेत्र Mahur येथील जिल्हा परिषद शाळा भोजंती तलावाच्या मुख्याध्यापिका फाल्गुनी उपरीकर यांच्या मार्गदर्शनात चिमुकल्या विद्यार्थ्यांनी 26 नोव्हेंबर रोजी महामानवांच्या प्रतिमेचे पूजन झाल्यानंतर रॅली काढून श्री चक्रधर चौक, पोलीस स्टेशन व छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पथनाट्य सादर करून संविधान जागृती केली. यावेळी संविधान पुस्तिकेची विक्री करण्यात आली. मुख्याध्यापिका फाल्गुनी उपरीकर यांनी आपल्या मनोगतातून संविधानाचे महत्त्व पटवून देऊन संविधान निर्मितीपासून लागू होईपर्यंत तारखेसह सखोल माहिती दिली. वसंत कपाटे, शारदा सूत खामणकर, पोलीस उपनिरीक्षक पालसिंग ब्राह्मण, विजय आमले यांनी संविधान दिनाच्या शुभेच्छा देऊन चिमुकल्या विद्यार्थ्यांचे कौतुक केले. पथनाट्यात खुशी आराध्ये, अपूर्वा आराध्ये, कृतिका राठोड, सौंदर्या देवतळे, अगम आराध्ये, अरव गिनगुले, सानिध्या उबाळे, श्रुती आराध्ये, स्नेहल आराध्ये, कनिष्का आराध्ये, कृष्णवेणी गिनगुले, वेदिका राठोड, विशाखा भेणे व मानव कडवले या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यावेळी राहुल ढवळे, विलास श्रीमनवार, किरण गीते, पंजाब शिंदे, सुरेश आराध्ये, संदीप गोडे, अमोल आराध्ये, जगदीश आराध्ये, राजू दराडे, संजय बनसोडे, वनिता विद्वांस, विमल राठोड, साधना आराध्ये, मनीषा आराध्ये आदींची उपस्थिती होती.
या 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 या. मेहरबान कदरदान साहेबान, आज आम्हीही आपल्या समोर एक सुंदर असे पथनाट्य सादर करीत आहोत. विषय आहे संविधान जागृती. विषय आहे संविधान जागृती. जागरूकता, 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 जागरूकता.
गोल व्यवस्थित करा, तिकडे सारखं थोडे थोडे. हां.
Bluetooth mode.
स्वतंत्रता को बल देता है, समता न्याय का फल देता है। स्वतंत्रता को बल देता है, समता न्याय का फल देता है, जिसकी बदौलत भारत देश को मिला यहाँ सम्मान है। भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है।
दिनानिमित्त संविधानाचं महत्त्व या ठिकाणी पटनाट्यातून सुंदर असं सादरीकरण केलेलं आहे. या पटनाट्यातून एक जनजागृती करीत आहेत की संविधानाचं महत्त्व काय, सर्वांनी संविधान वाचलं पाहिजे, संविधानाची सर्वांना माहिती असली पाहिजे. या पटनाट्यातून जनजागृती हा कार्यक्रम यांनी या ठिकाणी आयोजित केला आहे. मी या सर्व जिल्हा परिषदेच्या चिमुकल्या बालकांना शुभेच्छा देतो आणि यापुढं अशाच प्रकारचं जनजागृतीमध्ये सहभागी व्हावं असं मी त्यांना आवाहन करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद.
लहान लहान मुलं आहेत त्यांनी आपलं संविधान काय आहे, संविधान याबद्दल त्याचा आदर मान सन्मान कसा आपण करावा याबद्दल छोट्याशा या चिमुकल्यांनी आपल्याला काही 5 मिनिटात आपल्याला लोकांना दाखवून दिलेले आहेत की आणि समजावून पण सांगितलेले आहे की ज्या अर्थी की या लहान लहान मुलांना संविधान काय आहे याचं महत्त्व कळू शकतो. त्यांचं हा एकच की हे जर यांना लहान मुलांना समजू शकतो तर आपण जे मोठे आहेत, वयोवृद्ध आहेत की किंवा आपण जो इतर आपण आपली देशातील जे लोक आहेत, लोकसंख्या आहेत, जे त्यांनी त्याचा आदर मान सन्मान करावा हाच या पथनाट्यातून या लहान लहान मुलांनी दाखवलं आणि समजावून पण सांगितलं. याबद्दल यांचा मी खूप एक पोलीस म्हणून आणि एक नागरिक म्हणून यांचं मी खूप स्वागत करतो आणि अभिनंदन करतो.
स्वतंत्रता को बल देता है, समता न्याय का फल देता है। स्वतंत्रता को बल देता है, समता न्याय का फल देता है, जिसकी बदौलत भारत देश को मिला यहाँ सम्मान है। भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है।
आयोजित केलेलं आहे. त्यामुळे या संविधानाचं महत्त्व काय, आपल्या नित्य जीवनात संविधानाचं महत्त्व विशद करण्यासाठी हे पथनाट्य आयोजित केलेलं आहे. या पथनाट्याला शुभेच्छा, सर्वांना संविधान दिनाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
संविधान दिनानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोजंती तलाव येथील विद्यार्थी या ठिकाणी संविधानाच्या दिनानिमित्त संविधानाचं महत्त्व या ठिकाणी पथनाट्यातून सादर करणार आहेत. खरंच ह्या चिमुकल्या मुलांचा आम्ही या पोलीस स्टेशन माहूरच्या वतीने एक फार मोठं स्वागत करतो की खरंच ह्या मुलांनी आज या ठिकाणी भारतीय संविधानाचं महत्त्व काय आहे बऱ्याचशा लोकांना माहित नाही आणि हे चिमुकले आपल्याला आपल्या समोर आता या पथनाट्यातून सादर करणार आहे. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी आपली पथनाट्य या ठिकाणी सादर करावं.
संजय घोगरे, vidarbha news, Mahur.